सर्वांना मैत्रीपूर्ण jaybhim. हे Dhammasurya DLK channel आहे. इथे सम्यक संबुद्ध बुद्धांचा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार केला जातो. शहाणे लोक त्यांच्या विचारांचा अंगीकार करून आपल्या जीवनाचे सार्थक करून घेतात आणि अज्ञानी जन आपल्या जुन्या परंपरेतच अडकून आपल्या जीवनाची माती करतात. डॉक्टर बाबासाहेब म्हणतात, buddha धम्मामुळेच भारत देश जगात महान ठरलेला आहे. आणि हे विचार बाबासाहेबांनी 2 मे 1950 ला दिल्ली येथे भगवान बुद्धांची 2494वी जयंती साजरी करताना म्हटलेले आहे. ते ऐकण्यासाठी ह्या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. तेव्हा बाबासाहेब म्हणतात, सद्गृहस्थ हो, भगिनींनो आणि बंधूंनो, वरचेवर जाहीर सभात जावे आणि यांना त्या विषयावर माहिती देत प्रवचने झोडावी अशी काही मला सवय नाही. मी दिल्लीला आल्यापासून फारच थोड्या सभांना हजर राहिलो आहे. जनतेचा वेळ विनाकारण घेऊ नये असे मला वाटते आणि जर लोकांचा वेळ घेतलाच तर जनतेची नीती सुधारेल व त्यांना सहाय्यभूत होईल असे काहीतरी सांगण्यासारखे आपल्याजवळ असले पाहिजे. आपल्या देशातील लोक देवपूजा करतात आणि त्यांना राम जयंती, कृष्ण जयंती साजरी करण्यात मोठा आनंद वाटतो. राम कृष्ण जयंतीस मी हजारो माणसे पाहतो, परंतु भगवान बुद्धाच्या जयंतीला जेमतेम 100 लोक देखील जमलेले मला कधी दिसले नाही. buddha मंदिरामध्ये मी दरवर्षी जातो तेव्हा हा फरक मला दिसून येतो. रामाची अगर कृष्णाची जयंती लोक का साजरी करतात? त्यांना वाटते की राम व कृष्ण हे देव आहेत. मी धर्मशास्त्राचा मोठा पंडित नाही, तथापि जे काही धार्मिक वाङ्मय मी अभ्यासिले त्यावरून हे सांगू इच्छितो की देवपदास चढणारी व्यक्ती ही पवित्र विचारांची असावी लागते.
अशा व्यक्तीने दुसऱ्याचा द्वेष करू नये, स्वार्थी हेतू बाळगू नये आणि वैरत्व कोणाशीही ठेवू नये. त्याचपासून कोणाचेही नुकसान होऊ नये. या कसोटीवर राम व कृष्ण खरोखरीच देव आहेत काय? प्रथम रामाची छाननी करू. राम खरोखरच देव होता काय? दोन तीन कारणास्तव रामाला देव मानता यायचे नाही. ज्यावेळी राम, सीता, लक्ष्मण यांचेसह जंगलात वनवासात राहत होता, त्यावेळी त्याने रावणाची बहीण शूर्पणखा हिचे नाक कापले. देव माणूस असे कृत्य करील काय? हे पहिले कारण आहे. वाली आणि सुग्रीव यांच्या कारभारात रामाने नाहक ढवळाढवळ केली. एवढेच नव्हे तर वालीने आपले राज्य व पत्नी सुग्रीवाच्या हवाली करावी अशी सक्ती केली. या गोष्टी काय देव माणूस करतो? हे दुसरे कारण आहे. कोणी एका धोब्याने सीतेच्या चारित्र्याबद्दल वाईट उद्गार काढले म्हणून रामाने तिचा त्याग केला. ऐन मध्यान्हीच्या वेळी सीतेस जंगलात सोडावे असा हुकूम लक्ष्मणाला सोडणारा राम देव माणूस होता काय? रामाने सीतेच्या बऱ्या वाईटाची चौकशी 10 वर्ष केली नाही. त्यामुळे त्याचकडे न जाता तिला धरणी मातेची आराधना करून आत्महत्या करावी लागली. ज्या रामाला लोक देव मानतात त्याचे चरित्र असे होते. आता कृष्णाकडे वळू. महाभारताच्या लढाईत कृष्ण ही प्रमुख व्यक्ती होती आणि त्यावेळी कृष्णाने आपला लांडा कारभार केला नसता तर कदाचित कौरव पांडव या बंधू बंधूमधील युद्ध उद्भवले नसते. कृष्णाने दोन्ही पक्षांना एकमेकाविरुद्ध चिथावले आणि त्यांच्या युद्धाचे रणकुंड पेटवले. एखाद्या व्यक्तीकडे अमुक गोष्ट मागण्यासाठी जा असे कृष्ण एकाच सांगत असे, तर आलेल्या माणसाचे म्हणणे ऐकू नका असे दुसऱ्याच बनवत असे. या गोष्टी काय देव माणसाच्या व पवित्र व्यक्तीच्या हातून घडतात? मग कृष्णाला आपण देवाचे स्थान कसे देणार? हे मी काही खोटे सांगत नाही. महाभारतात व इतर धर्मग्रंथातच कृष्णाच्या आगलावेपणाबद्दल पुरावा आहे.
तुझी आई तुला नग्नावस्थेत पाहिल तर तू वज्रदेही बनशील, असे कोणीतरी दुर्योधनास सांगितले होते. ही गोष्ट जेव्हा कृष्णास कळली तेव्हा कृष्ण गांधारीच्या घरी गेला. ज्यावेळी दुर्योधन घरी निघाला त्यावेळी कृष्णाने दुर्योधनास त्याच्या नग्न स्थिती संबंधी काही विचारले आणि शरीर झाकण्यास सांगितले. गांधारीस दुर्योधनाच्या शरीराचा जेवढा भाग पाहावयास मिळाला तेवढा भाग वज्रदेही बनला. हे गुपित कृष्णास माहीत असल्याने त्याने ते सर्वांना सांगितले आणि त्या गुपितावर घाला घालून भीमाने दुर्योधनाचा वध केला. दुर्योधनाच्या मरणाचे गुपित कृष्णास माहीत होते. अर्जुनाचे मरण टाळण्यासाठी कृष्णाने दुष्ट योजना केली. द्रोणाचार्याचा मुलगा अश्वत्थामा हा जेव्हा रणक्षेत्रावर लढत होता तेव्हा कृष्णाने द्रोणाचार्यास विपर्यस्त माहिती दिली आणि धर्मराजास नरोवा कुंजरोवा असे विधान करावयास भाग पाडले. कृष्णाच्या फसव्या कृत्यामुळे शिशुपाल एवढा संतापला की कृष्णाला भर दरबारात त्याने शिव्या दिल्या. शिशुपालाच्या या निर्भय वृत्तीमुळे देवादिकांना देखील आनंद झाला आणि कृष्णाची खरडपट्टी केली, म्हणून त्यावर पुष्पवृष्टी जाहीरपणे करण्यात आली. कृष्ण हा देव नव्हता, एवढेच नव्हे तर सामान्य माणसापेक्षा तो हीन होता. हे सिद्ध करण्यासाठी अशी कितीतरी उदाहरणे देता येतील. म्हणून आपण buddha जयंती साजरी करीत आहोत आणि तुम्हास मी सांगू इच्छितो की जरी सध्या हिंदू धर्मा इतका बौद्ध धर्माचा प्रसार भारतात नसला तरी स्वातंत्र्य प्राप्तीपासून जनतेची मते बौद्ध धर्माकडे अधिक झुकत आहेत. तुम्ही घटकाभर विचार करा, जवळजवळ 2500 वर्षांनी buddha जयंती इथे साजरी केली जात आहे. buddha धम्माकडे आज पावे तो दुर्लक्ष केले तरी buddha जयंती साजरी होत आहे, ही गोष्ट असामान्य नव्हे काय? स्वातंत्र्य प्राप्तीनंतर आपले म्हणता येईल अशा तत्वज्ञानाची आपल्याला आवश्यकता आहे.
हिंदू संस्कृतीत आपण पुष्कळ शोधून पाहिले, पण त्यात विशेष काहीच सापडत नाही. फक्त buddha धम्मामधूनच खऱ्या ज्ञानाचे किरण दिसतात आणि buddha धम्मामुळेच भारत देश महान असल्याचे आपण जगाला सांगू शकतो. आपल्या राष्ट्रध्वजावर बुद्धाचे चक्र आहे. आपली राजमुद्रा बौद्ध तत्वज्ञानावर अधिष्ठित आहे. शिवाय नवीन भारतीय घटनेप्रमाणे आपल्या राष्ट्राध्यक्षास जेव्हा अभिषेक करण्यात आला तेव्हा बुद्धाची मूर्तीच सर्वात श्रेष्ठ मानण्यात आली. हिंदू धर्म इतर धर्माहून कसा श्रेष्ठ आहे याचे उत्तर हिंदू लोक देऊ शकतील काय? अस्पृश्यांचे जीवन बर्बाद करण्याची ताकद हिंदू धर्मात आहे, म्हणून हिंदू धर्म श्रेष्ठ म्हणायचा काय? एखादा अस्पृश्य ब्राह्मणापेक्षा अधिक गुण संपन्न असला तरी तो ब्राह्मणासमान होऊ शकत नाही अशी शिकवण हिंदू धर्म देतो, म्हणून तो श्रेष्ठ म्हणायचा काय? एखाद्या अस्पृश्याने पवित्र उद्गार काढले तर त्याची जीभ छाटली जावी हे रास्त आहे काय? अस्पृश्य मनुष्य गुरु होऊ शकत नाही, म्हणून हिंदू धर्म श्रेष्ठ आहे का? तप्त शिष्य अस्पृश्यांच्या कानात ओतावया सांगणारा हिंदू धर्म धर्म ह्या संज्ञेस पात्र आहे काय? या प्रश्नांची उत्तरे तुम्ही दिलीच पाहिजेत. कोणता धर्म चांगला व कोणता धर्म वाईट हे आतापर्यंत तुम्ही ओळखलेच असेल. ज्यांना विचार, शिक्षण व स्वातंत्र्य लाभले नाही ते हिंदू संस्कृतीस कशी मान्यता देतील? शूद्रांना ब्राह्मण, क्षत्रिय व वैश्य यांची फक्त चाकरी करण्यास सांगितले होते. आश्चर्याची गोष्ट अशी की हे ब्राह्मण कधीच राज्यकर्ते बनले नाहीत. राज्य करणारे लोक नरकात जातात अशी ब्राह्मणांची समजूत होती. ब्राह्मण लोकांना नरकाची मोठी भीती वाटते, म्हणून क्षत्रियांना राज्य करण्याची ब्राह्मणांनी मुभा दिली. तेव्हा या सौद्यात शूद्र आणि अस्पृश्य कसे भागीदार ठरतील? आपण अस्पृश्य म्हणून हिंदू धर्मात राहायचे की धर्म बदलायचा या संबंधी विचार करण्याची वेळ आता आली आहे. मला व्यक्तिशः हिंदूंचा मगरूरपणा व विषमता मुळीच मान्य नाही. बौद्ध धर्म व हिंदू धर्म यात केवढा तरी फरक आहे.
buddha धम्म जातीविरहित एक जिन्सी समाज रचनेचा पुरस्कार करतो, तर हिंदू धर्म जातीवरच मुख्य अधिष्ठान ठेवतो. हिंदूंच्या हरेक जातीमध्ये चिरबंदी भिंत घालून विभागणी करण्यात आली आहे. दरेक व्यक्ती मात्रास, समाजास व सरकारास धर्माची आवश्यकता आहे, हे कोणीही नाकारू शकणार नाही. खऱ्या धर्माशिवाय कोणाचीही प्रगती होणार नाही. तेव्हा कोणता धर्म श्रेयस्कर हे तुम्ही ठरविले पाहिजे. बौद्धवाद व ब्राह्मणवाद यामधील फरक व भेद नीट लक्षात ठेवावयास मी तुम्हाला सांगत आहे. यापैकी एकाची तुम्हास निवड करायची आहे. buddha हा मानव होता. बुद्धाची तत्वे जातीय वर्गाविरुद्ध होती. बुद्धाने सामान्य जनतेत वास्तव्य केले आणि मानवी दृष्टिकोनातून जनतेची दुःखे दूर करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा आजपासून कोणता धर्म तुम्हास उपकारक आहे हे तुम्हास ठरवायचे आहे आणि ते स्वातंत्र्य तुम्हास निर्विवादपणे आहे. अशा तऱ्हेने डॉक्टर बाबासाहेबांनी 2 मे 1950ला दिल्ली येथे भगवान बुद्धांची 2494वी जयंती साजरी करताना सांगितले आहे. धन्यवाद. जय भीम.